गुरुपौर्णिमेनिमित्त विसरवाडी पोलीस प्रशासनातर्फे गुरुजनांचा सन्मान, समाज प्रबोधनाचा घेतला पुढाकार. गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वानिमित्त विसरवाडी पोलीस ठाण्याच्या वतीने ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील विविध शाळांतील मुख्याध्यापक, प्राचार्य व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. हा अभिनव उपक्रम नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. या कार्यक्रमात प्राथमिक, माध्यमिक आणि आश्रमशाळातील शिक्षकवृंद मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पोलीस प्रशासनाने त्यांचा आदरपूर्वक सत्कार करून पोलीस दलाविषयी विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमादरम्यान मुख्याध्यापक जितेंद्र कुवर, शिक्षक अनिल गावित व शिक्षक महेश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी उपस्थित शिक्षकांशी संवाद साधत सायबर गुन्हेगारी, व्यसनाधीनता व वाहतूक शिस्त या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच शिक्षकांच्या अडचणी जाणून घेत त्या सोडवण्यासाठी पोलीस विभाग कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले. या उपक्रमामुळे पोलीस आणि शाळा व्यवस्थेतील संबंध अधिक दृढ होऊन समाजात जागरूकता निर्माण झाली आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने राबविण्यात आलेला हा सन्मान व समाज प्रबोधनाचा कार्यक्रम खरंच अनुकरणीय ठरला आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विसरवाडी पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून विविध शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, मान्यवर उपस्थित होते.
जितेंद्र शांताराम कुवर, अनुदानित आश्रमशाळा भरडू येथील प्राथमिक मुख्याध्यापक. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विसरवाडी पोलीस स्टेशन इथं विसरवाडी पोलीस स्टेशनचे API आदरणीय साबळे साहेबांनी जो एक स्तुत्य उपक्रम घडवून आणला, त्याच्यात सर्व गुरुजनांना आम्हाला आमंत्रित करून या ठिकाणी त्यांनी सगळ्या गुरुजनांचा एक सत्कार केला आणि गुरुविषयीची जी कृतज्ञता असते तो भाव या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला. त्याचप्रमाणे आमच्या शाळांच्या विषयीच्या ज्या समस्या असतात त्या समस्या देखील त्यांनी ऐकून घेतल्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी निश्चितच मी प्रयत्न करेल. त्याचबरोबर पोलीस स्टेशन आणि शाळा यांच्यातला जो स्नेहबंध आहे तो जोडण्यासाठी आणि पोलीस स्टेशनविषयीची भीती घालून लावण्यासाठी जे आश्वासन आम्हाला दिलं त्याबद्दल मी साहेबांचं आमच्या सगळ्या शाळांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
पोलीस प्रशासनातर्फे गुरूंचा आदर सत्कार करण्यानिमित्त गुरुपौर्णिमेनिमित्त एक कार्यक्रम आयोजित करण्यासंदर्भात माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांची संकल्पना होती. त्यानुसार आज विसरवाडी पोलीस स्टेशन येथे विसरवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शाळा, आश्रमशाळा, माध्यमिक शाळा यांचे प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक यांना बोलावून त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पोलीस प्रशासनाविषयी जी त्यांच्या मनात असलेली भीती ती दूर करण्यात आली आणि व्यसन, विद्यार्थ्यांना असणारे व्यसन, सायबर क्राईम, वाहतूक समस्या इत्यादी विषयांवर चर्चा करून महिला गुन्हेविषयक या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. तसेच शिक्षकांच्या देखील समस्या ऐकून घेण्यात आल्या आणि त्यानुसार त्या समस्या सोडवण्यासाठी देखील पोलीस दल प्रयत्नशील असणार आहे.
कर्मचारी आणि गुरुजन वर्गांना या ठिकाणी प्रथमतः मी साहेबांचं खूप कौतुक करावं असं वाटतंय की गुरुजनांचा रिस्पेक्ट हा सर्वात महत्त्वाचा विषय असतो. तो काही काही ठराविक लोकांना त्याचा आदर आणि त्याचं महत्त्व असतं, ते महत्त्व साहेबांकडे आहे. म्हणून आज गुरुजनांना बोलवलं गेलेलं आहे. शिक्षक म्हटला की साहेब आम्ही भित्रा प्राणी असतो. हा पोलीस म्हटलं की फार घाबरतो की तिथं पोलीस स्टेशनला बोलवलं, कशासाठी बोलवलं, काय कोणत्या गुन्ह्यामध्ये नाव टाकतील का काय करतील, असं माणसाच्या म्हणजे शिक्षकाच्या मनात अशी भीती निर्माण असते. ती भीती कुठेतरी तुम्ही दूर करण्याचा हा प्रयत्न खूप छान केलेला आहे साहेब. त्याचप्रमाणे आमची शाळा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा पानबारा ही नेहमी पोलीस स्टेशनाच्या जवळीक आहे. कारण साहेब नेहमी आमच्या इथं मागे लॅपटॉप प्रकरण झालं होतं, त्या प्रकरणापासनं आम्हाला तिथं पोलीस स्टेशनला वारंवार यावं लागायचं. आणि त्यावेळेस सचिन हिरे साहेब होते, आमच्या शाळेवर आले होते. त्यावेळेस आम्ही सांगितलं, साहेब आमच्या शाळेत अशी चोरी झाली. अरे चोरी होणारच, परंतु त्याच्या संरक्षण आपलं करणं काम असतं. आपण देखील तेवढं सावधानगिरीने सगळ्या गोष्टी लक्ष दिलेलं पाहिजे आणि तात्काळ आपण पोलीस स्टेशनला त्याची इन्फॉर्मेशन दिली गेली पाहिजे. काही वेळेस काय होतं, आपल्याकडनं आपल्या शाळेत काही चोरी होते तर आपण काय करतो, ती गोष्ट लपवून ठेवतो आणि जेव्हा मोठं ज्या ठिकाणी प्रकरण होतो तेव्हा आपण पोलीस स्टेशनाच्या पायरी चढतो, त्यामुळे तो उशीर होऊन जातो. म्हणून छोटी छोटी काही गोष्टी असतील तर साहेबांशी संपर्क करून त्या गोष्टी आपण मिटवल्या पाहिजे, तर त्याचा लवकर छडा लागू शकतो. आणि या ठिकाणी गुरुजनांचा आदर केला त्याबद्दल साहेबांचं खूप खूप ऋणी आहे आणि आमच्या नंदुरबार प्रकल्प कार्यालयातर्फे साहेबांच्या मनापासून.
विसरवाडी पोलीस स्टेशनचे API आदरणीय साबळे साहेब, यांचे सहकारी पाटील साहेब, माझे सर्व उपस्थित शिक्षक बंधू भगिनी आणि इथल्या स्टॉफचे पोलीस मित्र, खरं तर गुरुपौर्णिमेनिमित्त एक गुरुजनांचा सत्कार करणं एक आगळी वेगळी कल्पना साहेबांच्या मनातून आली आणि त्यांनी हा आपला सत्कार सोहळा या ठिकाणी घडवून आणला. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार भारताला एक अत्यंत प्राचीन काळापासून गुरु शिष्याच्या नात्याची एक परंपरा लाभलेली आहे. प्रत्येक व्यक्ती हा जन्मापासून तो मृत्यूपर्यंत काही ना काही शिकत असतो. तो एक विद्यार्थी दशेमध्ये असतो.
Bureau report, Navapur Express News, Visarwadi.